Hello students, welcome to Kshitij IAS. तर आज आपण बघणार आहोत Mains A Day या सिरीजचा Part 3, ज्यामध्ये आपण डेली मेन्ससाठी दोन क्वेश्चन डिस्कस करणार आहोत. तर आजचा प्रश्न असा आहे की describe the characteristics and types of the primary rock. Introduction मध्ये आपण हे लिहू शकतो की on the mode of the formation, rocks are broadly grouped into three categories: igneous rocks, sedimentary rocks and metamorphic rocks. Igneous rocks are formed by the solidification of magma and lava. This also known as primary rocks. म्हणजे आपण इग्नियस रॉकलाच प्रायमरी रॉक म्हणतो हे आपण इथं सांगू शकतो, किंवा बाकीचे दोन राहिलेले टाईप आहेत, सेडिमेंटरी रॉक आणि मेटामॉर्फिक रॉक, ह्याच्याबद्दल पण आपण इंट्रोडक्शन मध्ये लिहू शकतो. आता याच्या कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये बघून घेऊ. तर पहिला आपण हे लिहू शकतो की primary rocks have defined texture, density, colour and mineral composition. म्हणजे प्रायमरी रॉक्सला डिफाईन टेक्स्चर असतं, डेन्सिटी आणि कलर, मिनरल कंपोजिशन डिफाईन्ड असतं. त्याच्यानंतर they are aggregate of one or more minerals held together by the chemical bonds. तिसरा point, due to high pressure and temperature they are devoid of the fossils. म्हणजे काय, तर प्रायमरी रॉक हाय प्रेशर आणि हाय टेम्परेचर पासून तयार झालेले असतात, म्हणून त्यांच्यामध्ये आपल्याला फॉसिल्स पाहायला मिळत नाहीत. ठीक आहे. तसंच आणखीन एक हे जे मेटामॉर्फिक रॉक्स आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला फॉसिल्स पाहायला मिळत नाहीत. त्याच्यानंतर चौथा पण पॉईंट लिहू शकतो, these are usually do not react with the acids. म्हणजे प्रायमरी रॉक्स आहेत ते ऍसिड सोबत रिएक्ट करत नाहीत. आता types of the igneous rocks किंवा प्रायमरी रॉक्सचे आपण टाइप्स बघू. तर प्रायमरी रॉक्सचे टाइप्स करताना आपण दोन क्रायटेरिया यूज केले जातात. त्यामधला पहिला क्रायटेरिया असा आहे की on the basis of place and time taken in the cooling of the molten matter. तर त्यामधला पहिला येतो पॉईंट इंट्रुसिव्ह रॉक, त्याला आपण प्लुटॉनिक म्हणतो. As a magma cools slowly at a greater depth, the mineral grains formed in the rocky may be very large in size. They appear on the surface after the being uplifted and denuded. ठीक आहे, म्हणजे इंट्रुसिव्ह रॉक असा असतो की जो जमिनीच्या आतमध्येच सॉलिडिफाय झालेला असतो आणि थोड्या वेळानं मग डिन्युडेशन झाल्यानंतर तो रॉक आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर एक्सट्रुसिव्ह रॉक, त्याला आपण व्होल्कॅनिक रॉक म्हणतो. Sudden cooling of magma just below the surface or above or lava above the surface results in small and smooth grains in the rock, as a rapid cooling prevents crystallization. As the result, such rocks are fine grain. ठीक आहे, आता एक्सट्रुसिव्ह रॉक्स हे आपल्याला जमिनीच्या वरती पाहायला मिळतात आणि इंट्रुसिव्ह रॉक्स हे जमिनीच्या खाली पाहायला मिळतात. इंट्रुसिव्ह रॉक हे डिन्युडेशन झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात. आता दुसरा criteria, on the basis of presence of silicon. म्हणजे प्रायमरी रॉक मध्ये सिलिकॉनचा कंटेंट किती आहे त्याच्या बेसिसवरती आपण दोन प्रकार केले आहेत. त्यामधला पहिला प्रकार acidic rocks, characterized by high content of the silica. आता याच्यामध्ये आपल्याला सिलिका जवळपास 80% पाहायला मिळतो. These rocks have lesser content of the heavier metals like iron and magnesium. म्हणजे आयर्न आणि मॅग्नेशियम सारखा कंटेंट त्याच्यामध्ये कमी असतो. Hence they are less dense, lighter in color. For example त्याचं ग्रॅनाइट, क्वार्ट्ज अँड फेल्डस्पार. ठीक आहे, आता याचा डेन्सिटी पण कमी असते आणि कलर पण लाइटर असतो. आता दुसरा बेसिक रॉक, ज्याच्यामध्ये की सिलिकॉनचा कंटेंट कमी असतो एकदम.
Due to low silica content, the parent material of these rocks cool slowly and thus flows and spread away from the. ठीक आहे, आता हा स्लोली कूल होत असल्या कारणानं हा लांबवर पसरत असतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामुळे आपल्याला प्लेटूचं फॉर्मेशन झालेलं पाहायला मिळतं. For example basalt, gabbro and dolerite. ठीक आहे, हे झालं आपलं प्रायमरी रॉक म्हणजे प्रायमरी रॉकचे कॅरेक्टरिस्टिक्स आणि त्याचे टाइप्स. तर याच्या कंक्लुजन मध्ये आपण असं लिहू शकतो, These rocks have great economic significance as they are the cheap source of the metal ores. The old rock of the Great Indian Peninsula are rich in these crystallized minerals or metals. ठीक आहे, हा झाला आपला पहिला क्वेश्चन. आता दुसरा क्वेश्चन बघून घेऊ. Discuss the meaning of color coded weather warning for cyclone prone areas given by the IMD. ठीक आहे, म्हणजे इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट मध्ये जे 4 कलर कोड दिले ते त्याच्याबद्दल आपल्याला डिस्कशन करायचं आहे. पहिला याची गरज काय आहे किंवा याचं आपण कंक्लुजन सॉरी इंट्रोडक्शन बघू. तर about 8% of the India's area is vulnerable to cyclones due to its vast coastline. आता इंडियाची जास्त कोस्टलाइन असल्यामुळे जवळपास 8% इंडिया हा सायक्लोनला वल्नरेबल आहे. त्याच्यानंतर the India Meteorological Department IMD plays an important role in the predicting and issuing warning to cyclone prone areas. Color coded weather warnings are issued by the IMD with the objective to alert people ahead of the severe hazardous weather. ठीक आहे, म्हणजे इंडियामध्ये हे कलर कोड सांगण्याचं काम कोणाचं आहे तर IMD चं काम आहे. ठीक आहे, आता हे कलर कोड किती आहेत? The IMD has 4 codes. आपल्याकडे कलर कोड किती आहेत तर 4 कलर कोड आहेत. ते कशाच्या बेसिसवर आहेत? As per the intensity of any weather system. ठीक आहे, म्हणजे त्याची इंटेन्सिटी किती आहे ह्याच्यावरती आपण काय केले ते कलर कोड केले. आता त्यामधला पहिला कलर आहे ग्रीन. ग्रीनलाच आपण म्हणू शकतो all is well, no advisory is issue during the such a period. म्हणजे सगळं नॉर्मल कंडिशनला असेल तेव्हा ग्रीन कोड असेल. त्याच्यानंतर येलो, येलोचं मिनिंग होतं be aware. It indicates severely bad weather spanning across the several days. It also suggests that the weather could change for the worse, causing the disruption in the day to day life, day to day activities. म्हणजे फक्त एक वॉर्निंग असते की असं पुढे म्हणजे बॅड वेदर कंडिशन येऊ शकतात. त्याच्यानंतर ऑरेंज किंवा अंबर, त्याला आपण म्हणू शकतो बी प्रिपेअर्ड, म्हणजे तयारीत राहा. It is issued as a warning extremely bad weather with the potential of disruption in commute with the roads, rail closure and interruption in power supply. म्हणजे ऑरेंज आपल्याला त्यासाठी देऊ शकतात की एक्स्ट्रीमली बॅड वेदर येण्याची शक्यता आहे, ज्यावेळी रस्ते किंवा रेल्वे वाहतूक किंवा पॉवर सप्लाय कट होऊ शकतो. त्याच्यानंतर रेड कोड, त्याला आपण दुसरं मिनिंग आहे त्याचं take action when extremely bad weather conditions are certainly going to disturb the travel, power and have significant risk to life, the red alert is issued. ठीक आहे, तर हे आपले 4 कोड झाले. आता आपण याच्या कंक्लुजन मध्ये असं लिहू शकतो की these alerts are universal in nature. आता हे सगळे आपण अलर्ट्स काय युनिव्हर्सल ठेवले in nature are also issued during the flood. त्यानंतर depending on the amount of the water rising on the land, river, results of the torrential rainfall. For instance, when the water in the river above the normal level or between the warning and danger level, yellow alert is issued. म्हणजे हे जे कोड्स आहेत 4, ते कोड्स आपण युनिव्हर्सल म्हणजे बाकीच्या कंडिशनला आपण यूज करू शकतो. ठीक आहे. सो स्टुडंट्स, हे झाले आजचे 2 क्वेश्चन्स. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.